चला आज आपण पाहूया आधार नंबरशी कोणची बँक लिंक केलेली आहे किंवा तुमचे गव्हर्नमेंटच्या स्कीमचे पैसे कोणत्या बँक खात्यात येतात हे आज आपण चेक करूया. आधार नंबर वापर सर्वप्रथम क्रोमला जायचे आहे आणि क्रोमवरती गेल्यानंतर इथे आधार बँक सीडिंग स्टेटस असे टाईप करायचे आहे आणि एंटर करायचे आहे. इथे एंटर केल्यानंतर सर्व एक पेज ओपन होईल, त्याच्यावरती येईल bank seeding status my Aadhaar U I D आयवरती click करायचं आहे. असं एक पेज ओपन झाल्यानंतर इथे तुमचा आधार नंबर वापरून लॉग इन करायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाईप करायचा आहे आणि कॅपचा फिल करून घ्यायचा आहे. आणि log in with O T पीवरती click करायचे आहे आणि तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. इथे लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे एक पेज ओपन होईल आणि इथे जाऊन बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अजून एक स्क्रीन ओपन होईल, त्याच्यावरती तुमचा आधार नंबर, तुमचे बँक आधारLINK आधारशी कोणशी बँक लिंक आहे आणि बँक सीडिंग स्टेटस येऊन जाईल. तर अशा प्रकारे इथं बँक सीडिंग स्टेटस दाखवले आहे, इथं बँकेचे नाव दाखवले आहे आणि हा तुमचा आधार नंबर. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आधार बँक सीडिंग स्टेटस पाहू शकता. धन्यवाद.